Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
अर्थसंकल्पात प्रत्येक विभागाची काळजी घेण्यात आली. दरम्यान अर्थमंत्र्यांनी मध्यम वर्गासाठी स्वस्त आणि महागड्या गोष्टींची यादी जाहीर केली. त्यासोबतच त्यांनी सर्वात मोठी घोषणा केली, ज्याची मध्यम वर्ग वाट पाहत होता, ती म्हणजे बारा लाख रुपयांपर्यंतची उत्पन्नावर कोणताही कर लागणार नाही. नवीन कर प्रणालीमध्ये बारा लाख रुपयांपर्यंतच्या उत्पन्नावर कोणताही कर लागणार नाही. मानक वजावट पंच्याहत्तर हजार रुपये आहे. किती बदलला टॅक्स? शून्य ते बारा लाखापर्यंत काहीच कर नाही. बारा ते सोळा लाखापर्यंत पंधरा टक्के आयकर लागणार. सोळा ते वीस लाखापर्यंत वीस टक्के आयकर लागणार. वीस ते चोवीस लाखापर्यंत पंचवीस टक्के आयकर लागणार. चोवीस लाखापेक्षा जास्त तीस टक्के आयकर लागणार. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सांगितले की पुढील आठवड्यात नवीन आयकर विधेयक येईल. आयकरावर नवा कायदा करण्यात येणार आहे. त्यात आयकर नियमामध्ये मोठा बदल होणार आहे. मात्र याचा टॅक्स स्लॅबशी काही संबंध नाही. टी डी एसची प्रक्रिया अधिक सुलभ केली जाईल, असे अर्थमंत्र्यांनी आपल्या अर्थसंकल्पीय भाषणात सांगितले.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.